महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता अजूनही ठरलेला नाही. याबद्दल सध्या महाविकास आघाडीत एकमत नसल्याचं बोललं जातंय. पण शरद पवार मात्र महायुती सरकारचा कुठल्याच गोष्टीवरून विरोध करायचं सोडत नाहीत असं चित्र असल्याचं दिसतंय. त्यामुळे शरद पवारच महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते आहेत काय असं बोललं जातंय. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आता जवळपास महिना उलटेल. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा दारुण पराभव झाला. त्यांचे अवघे 10 आमदार निवडून आले. पण विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार शांत बसलेत, पराभवाचे चिंतन करायला लागलेत असं चित्र नव्हतं. उलट पहिल्यासारखंच शरद पवार वेगवेगळ्या प्रकरणावरून महायुती सरकारला धारेवर धरतायत असं दिसतंय. त्यामुळे भलेही शरद पवार गट सत्तेत बसला नसेल, पण शरद पवार विरोधात राहून आपला प्रेझेन्स दाखवून देत आहेत अशा सध्या राजकीय चर्चा सुरू आहेत. राज्यात सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण खूप गाजतंय. या दोन्ही प्रकरणांची दखल घेण्यासाठी शरद पवारांनी शनिवारी 21 डिसेंबरला बीड आणि परभणीचा दौरा केला. या दोन्ही कुटुंबांना भेट देऊन पवारांनी त्यांचं सांत्वन केलं. बीड जिल्ह्यात मस्साजोगमध्ये असताना पवारांनी बीड जिल्ह्यात दहशतीचं वातावरण आहे, त्यातून सर्वजणांनी सोबत येत यातून बाहेर पडलं पाहिजे असं म्हणत अप्रत्यक्षपणे मंत्री धनंजय मुंडेंवर टीका केली आहे. तर परभणीमध्ये पवारांनी सोमनाथ यांच्या मृत्यू प्रकरणी वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी मी इथं आलो आहे, तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे असं म्हणत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न केला. पवारांनी या दोन्ही ठिकाणी दिलेल्या भेटींमुळे ते पुन्हा बॅक इन the फोकसमध्ये आल्याच्या चर्चा होत आहे. पण खरंच मस्साजोग ते परभणी इथं भेटी दिल्यामुळे पवार पुन्हा फोकसमध्ये आलेत का? आले असल्यास त्यामागील कारणं काय आहेत आणि पवार यातून नेमकं काय साध्य करू इच्छितात, पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bol bhidu. खरं तर विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा दारुण पराभव झाल्यानंतर शरद पवार आपल्या राजकारणाला फुलस्टॉप देतील असं बोललं गेलं. शरद पवार गटाला 10 जागा मिळाल्यामुळं आता शरद पवार आपला पक्ष अजित पवार गटात विलीन करतील का याच्या सुद्धा चर्चा झाल्या. पण विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवारांच्या भेटीगाठीची आणि राजकारणाची जर टाइमलाईन पाहिली तर चित्र थोडं वेगळं दिसतं. शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर साताऱ्यात पत्रकार परिषद घेतली आणि आपण पक्ष पुन्हा जोमानं बांधणार असं सांगितलं. यानंतर राज्यात सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडीत ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित झाला. शरद पवारांनी मारकडवाडीत जाऊन याबद्दल लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी दिल्लीत संसदेचं अधिवेशन सुरू झालं. त्या दरम्यान भेटायला आलेल्या अजित पवार, भुजबळ, प्रफुल्ल पटेल, तटकरेंना पवारांनी भेट दिली. त्यानंतर शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. त्यांची ही भेट राजकीय नसल्याचं त्यांनी सांगितलं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडतंय, त्याची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी शरद पवारांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली.
याच भेटीत शरद पवारांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्या सुद्धा पंतप्रधानांपुढे मांडल्या. मस्साजोग आणि परभणीचं प्रकरण होण्याआधी शरद पवारांची ही टाइमलाईन याचसाठी सांगितली की पवार नेहमी सत्ताकारणाच्या बाहेर राहून फोकसमध्ये कसं राहतात. राज्यात 9 डिसेंबरला बीड जिल्ह्यात मस्साजोग प्रकरण घडलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची अपहरण करून हत्या करण्यात आली. याचे तीव्र असे पडसाद महाराष्ट्रात उमटले. आतापर्यंत पोलिसांनी 4 आरोपींना पकडलं असलं तरी या घटनेचा मुख्य मास्टरमाइंड सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड मात्र पोलिसांना सापडले नसल्याचं बोललं जातंय. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे सध्या राज्याच्या राजकारणात या प्रकरणाने चांगलाच पेट घेतलाय. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन सुद्धा याच प्रकरणावर गाजलं. त्यामुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असताना या प्रकरणाचा धांडोळा घेण्यासाठी पवारांनी 21 डिसेंबरला म्हणजे शनिवारी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट दिली. शरद पवार 10 मिनिटं या प्रकरणावर बोलले. संतोष देशमुखांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारीही शरद पवारांनी घेतली. तसंच बीड जिल्ह्याचं वारकरी संप्रदायावरून आणि ऊस कारखानदारीवर कौतुक करताना सध्या या जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडली आहे अशी टीकाही पवारांनी केली. मस्साजोगमध्ये बोलताना पवारांनी या प्रकरणात खरा सूत्रधार कोण हे पाहून त्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. बीड जिल्ह्यात दहशतीचं वातावरण आहे, यातून सर्वजणांनी सोबत येत यातून बाहेर पडलं पाहिजे. जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर यांनी जातमध्ये न आणता हा मुद्दा विधानसभेत मांडला. या प्रकरणी सरकारने कितीही रक्कम दिली तर गेलेला माणूस परत येत नाही, त्यांचं दुःख कमी होऊ शकत नाही असं म्हणत सरकारवर टीका केली. मस्साजोग नंतर sharad pawar परभणीला सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना भेटायला गेले. परभणी हिंसा प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. सोमनाथ यांचा हा मृत्यू श्वसनाच्या दुर्धर आजारामुळे झालाय असं सरकारचं म्हणणं आहे, तर त्यांचा हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालाय असा आरोप सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी केलाय. अशावेळी संपूर्ण परिस्थिती जाणून घेण्यासाठी शरद पवारांनी परभणीचा दौरा केला. यावेळी सूर्यवंशी कुटुंबियांचे सांत्वन करताना शरद पवार म्हणाले की शांततेत आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हा प्रकार झाला तो अतिशय धक्कादायक आहे. सोमनाथ यांना मारहाण करणे योग्य नव्हतं. त्यांना ज्यांनी मारलं त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. सोमनाथ यांच्या मृत्यू प्रकरणी वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी मी इथे आलो आहे. तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे. थोडक्यात सांगायचं तर मस्साजोग असो वा परभणी या दोन्ही घटनास्थळी जाऊन पवारांनी भेटी दिल्या. आपण राज्यात घडलेल्या या घटनांबाबत संवेदनशील आहोत हेच यातून पवारांना दाखवून द्यायचंय असं म्हटलं जातंय. थोडक्यात या प्रकरणांमुळे Sharad Pawar back in the फोकसमध्ये आल्याचं बोललं जातंय. पण पवार मस्साजोग आणि परभणी या ठिकाणी भेटी देऊन नेमकं काय साध्य करू पाहतायत?
sharad pawar पहिली गोष्ट साध्य करू पाहतायत ते म्हणजे आपण राजकारणात रेलेव्हंट आहोत हे पवार दाखवून देत आहे. sharad pawar महाराष्ट्रातील पुरोगामी नेत्यांमधील महत्त्वाचे नेते समजले जातात. अशा घटना ज्यावेळी राज्यात घडतात त्यावेळी त्यावर काहीतरी बोललं पाहिजे हे पवारांना चांगलंच ठाऊक असतं. यातून ते स्वतःचं राजकीय मूल्य वाढवून घेतात. तसं पाहता बीड आणि परभणी हे जिल्हे शरद पवारांच्या राजकारणाच्या जवळचे. विशेषतः बीड जिल्ह्यावर पवारांचं किती प्रेम आहे हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवरून आपल्याला दिसून आलं. त्यामुळे बीड जिल्ह्याला पुन्हा फोकसमध्ये आणून पवारांनी आपलं राजकीय मूल्य वाढवून घेतलं. परळी विधानसभेत पवार धनंजय मुंडेंना पराभूत करू शकले नाहीत, पण बीड जिल्ह्यात दहशतीचं वातावरण आहे, त्यातून सर्वजणांना सोबत घेत यातून बाहेर पडलं पाहिजे असा धनंजय मुंडेंवर टोला मारून मुंडेंचा नैतिकदृष्ट्या पराभव करण्याचा प्रयत्न पवार करत आहेत असं बोललं जातंय. पवारांनी या भेटीतून साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. आगामी एका वर्षाच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. शरद पवारांचा पक्ष राजकारणात टिकेल की नाही हे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ठरवतील. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बाजी मारल्यास किमान पवार गटाच्या कार्यकर्त्यांना मॉरल बूस्ट तरी मिळू शकेल. ग्राउंड लेव्हलवरचा कार्यकर्ता पक्षासोबत राहील. अशा वेळी शरद पवारांपाशी लोकांच्या संपर्कात राहिल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपल्या पक्षाला यश मिळवून देण्यासाठी पवारांनी मस्साजोग आणि परभणी इथं भेटी दिल्याचं बोललं जातंय. थोडक्यात विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतरही शरद पवारांनी चर्चेचा फोकस आपल्यावरून हलू दिलाय असं दिसत नाही. लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर पवारांचा भर दिसतो, तोच या दोन्ही भेटीवरून दिसून येतो. तुम्हाला काय वाटतं, मस्साजोग आणि परभणी इथं भेटी देऊन पवार परत एकदा राज्याच्या राजकारणात फोकसमध्ये आलेत का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.